नेवासा तालुक्यातील होऊ घातलेल्या नगरपंचायत निवडणुकीच्या माध्यमातून महायुतीचे शिवसेना पक्षाचे नगरपंचायत निवडणुकीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर करणसिंग घुले यांनी आज प्रत्येक मतदाराच्या दारात जाऊन गाठीभेटी घेत संवाद साधला. तसेच नेवासा शहर परिसरातील वार्ड नंबर 11 मधील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती नेवासा शहराच्या विकास कामाचे ध्येय धोरण याविषयी MY NEWSशी संवाद साधला. दरम्यान 25 नोव्हेंबर रोजी भाजपचे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या प्रमुख उपस्थितीत रोड शो आणि प्रचार सभा पार पडणार आहे.
आपल्या प्रचाराचा नारळ या ठिकाणी आपण वाढवणार आहात. सुजयदादा विखे पाटील या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. काय जनतेला आवाहन करणार?
या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी आपल्या जिल्ह्याचं अतिशय दूरदर्शी आणि अतिशय आक्रमक असं नेतृत्व आमच्या सर्वांचे युवा नेते आदरणीय सुजयदादा विखे पाटील प्रचाराचा श्रीफळ वाढवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि ज्या नामदार साहेब आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पालकत्वाखाली या नेवाशाची निवडणूक आता आम्ही लढत आहोत. आपले आदरणीय लोकप्रिय आमदार विठ्ठलरावजी लंघे पाटील यांनी यापूर्वीच म्हणजे इलेक्शन लागण्यापूर्वीच विकासाची गंगा या नेवासा शहरात आणण्याचं काम सुरू केलेलं आहे. आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांचे हात या ठिकाणी बळकट करायचे आहे. वर मुंबईमध्ये आपलं राज्यातलं सरकार महायुतीचं अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकाभिमुख निर्णय घेत आहे. घरकुलाचा विषय आपण जो काढला, या घरकुलाच्या विषयामध्ये ज्या वेळेला हे सरकार सत्तेत आलं आणि पहिला विधानसभेचं अधिवेशन सुरू असताना त्या पहिल्याच दिवशी 2018 पासून जे नेवाशाच्या नागरिकांचे 1 कोटी 63 लाख रुपये पडून होते, ते अडकलेले होते, ते पहिल्याच अधिवेशनाच्या पहिल्याच मागणीमध्ये आपले तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय विठ्ठलरावजी लंघे पाटील यांनी मंजूर करून आणले आणि ते सर्व पैसे जे 2018 पासून लोकांना मिळालेले नव्हते ते आपण यापूर्वीच वितरित केलेले आहे. त्याच पद्धतीने नेवाशाचा जो ड्रेनेजचा अतिशय गंभीर विषय झालेला आहे आणि या ठिकाणी घनकचऱ्याचा विषय खूप गंभीर आहे. पाणी लोकांना 10-10 दिवस मिळत नाही. ही जी समस्या आहे, लोकांचा एक प्रकारचा आक्रोश या ठिकाणी आहे. तर यासाठी यापूर्वीच 44 कोटीची पाणी योजना आपल्या नेवाशासाठी मंजूर झाली आहे. त्याचबरोबर रस्त्यांसाठी 5 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. आणि आपलं जे सर्वात मुख्य नेवाशाच्या बाजारपेठेचं जे दुर्दैव आहे का काही लोकांना या ठिकाणी वर्षानुवर्षे नेतृत्व केलं, तालुका ताब्यात होता, शहर ताब्यात होतं, तरीही लोकांना ज्या ठिकाणी व्यापारी वर्गाला पक्के गाळे देऊन व्यापारी संकुल या ठिकाणी व्हायला पाहिजे होती, शहराची शोभा वाढायला पाहिजे होती. ते काही दुर्दैवानं झालेलं नाही आणि त्यासाठी आता आम्ही एक चांगली तयारी केलेली आहे आणि 7 कोटी रुपये या व्यापारी संकुलासाठी आलेले आहे. सर्वकष बघितलं तर सगळ्या बाजूने विकासाची गंगा या ठिकाणी नेवाशात येऊ घातलेली आहे.
प्रतिनिधी मंगेश निकम, MY NEWS, Nevasa.